आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सेवाध्यास फाऊंडेशन सांगली मार्फत आमणापूर जिल्हा परिषद शाळेस 20 खुर्च्या भेट. जिल्हा परिषद शाळा आमणापूर येथे सेवाध्यास फाऊंडेशन सांगली यांच्या मार्फत संगणक कक्षासाठी 20 खुर्च्या भेट देण्यात आल्या. याप्रसंगी सेवाध्यास फाउंडेशनचे अध्यक्ष अमेय फाळके, सचिव विजय निकम, सदस्य भीमेश देशपांडे, प्रेम औंधकर यांनी शाळेस भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी आमनापूरचे सरपंच बालिका पाटील, उपसरपंच मोनिका अनुगडे, माजी सरपंच आकाराम पाटील, सुभाष तातुगडे, शिवाजी देशमुख, सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सेवानिवृत्त शिक्षक दिवाकर कुलकर्णी, बाळासू कुलकर्णी, सामाजिक कार्यकर्ते विनायक गोरंबेकर, माजी सैनिक संभाजी मतकरी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा संगीता फडतरे, प्राजक्ता पोटे, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.